हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाचा आज शुभारंभ झाला. त्यानिमित्तानं ऊर्जा बाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. नाशिक महानगरपालिकेची नवीन ओळख होत असलेले नाशिक मनपा हद्दीतील पश्चिम विभागातील प्रभाग क्रमांक 7 मधील जुने पंपिंग स्टेशन, गंगापूर रोड येथे सुमारे 7.50 एकर जागेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वातील विविध पैलू उलगडणारे स्मृती उद्यान उभारण्यात आले. या स्मृती उद्यानाचा आज शुभारंभ झाला. या ऊर्जा प्रतिष्ठानच्या वतीने बाल महोत्सव 2025चे आयोजन आजपासून दिनांक 14 डिसेंबरपर्यंत दुपारी 4 ते 8 या वेळेत करण्यात आले आहे. बालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या कल्पनांना नवे पंख देणाऱ्या या बाल महोत्सवात शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी भेट द्यावी, असे आवाहन ऊर्जा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, शिवसेनेचे उपनेते आणि जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी केले आहे. या बाल महोत्सवाचा उद्देश मुलांमध्ये ऊर्जा संवर्धन, पर्यावरण जतन, सृजनशक्ती वाढ, विज्ञान तंत्रज्ञानाची ओळख आणि कला विकासाला प्रेरणा देणे हा आहे. मुलांसाठी विविध प्रयोगशील शैक्षणिक आणि मनोरंजनात्मक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून बालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या कल्पनांना नवे पंख देणारा हा महोत्सव विद्यार्थ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी आणि ज्ञानवर्धक ठरणार आहे. उद्या 13 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता वारली पेंटिंग अभ्यासक संजय देवधर यांच्याकडून आदिवासी कलांचे तंत्र अनुभव यावर आधारित वारली पेंटिंग कार्यशाळेचे आयोजन, सायंकाळी 6 वाजता प्रसिद्ध कलाकार सत्यजित रामदास पाध्ये आणि त्यांचा अचाटराव यांचा पोलक्या बाहुल्यांची धमाल या कार्यक्रमाचे आयोजन, तर रविवारी दिनांक 14 डिसेंबर दुपारी 4 वाजता मुलांसाठी सर्जनशीलतेचा स्पर्श अवगत करणारा दुर्मिळ असा कापूस कला कार्यशाळेचे आयोजन, तर सायंकाळी 6 वाजता प्रसिद्ध जादूगार ए सरकार यांचा डोळ्यांवर विश्वास बसणार नाही असे जादूचे प्रयोग सादर केले जाणार आहे. याशिवाय थ्री इडियट्स या चित्रपटातील फुनसुक वांगडू यांचे 100पेक्षा जास्त सायन्स प्रयोग आणि करीना कपूरची स्कूटरवरील चक्की हे खास अट्रॅक्शन, सेल्फी विथ स्कूटर तसेच बालचित्र प्रदर्शन, tattoo making, nail art, live music, selfie point आणि कार्टून परेड हे देखील खास आकर्षण असणार आहे.
नमस्कार. आज वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या या स्मृती उद्यानाचा खऱ्या अर्थानं शुभारंभ होतोय. हा शुभारंभ सुद्धा बालमहोत्सवानं होत आहे. ऊर्जा प्रतिष्ठाननं या शहरात वेगवेगळे महोत्सव घेतले आहेत. युवा महोत्सव असेल, पतंग महोत्सव असेल, ढोल महोत्सव असेल, परंतु आज आमच्या सर्व चिमुकल्या मित्रांसाठीचा हा बाल महोत्सव आहे आणि आज या महोत्सवाची सुरुवात सुप्रसिद्ध गायक सलील कुलकर्णी यांच्या हस्ते होणार आहे. आपण बघतात की उद्यान म्हणजे हे नुसतंच उद्यान नाही, तर हे एक सांस्कृतिक केंद्र आहे. त्या ठिकाणी एक छान आर्ट गॅलरी आहे, ज्या ठिकाणी नाशिकचे कलावंत त्यांनी केलेले पोर्ट्रेट्स असतील, शिल्प असतील, त्यांचं प्रेझेंटेशन करू शकतील. हा जो ॲडव्हेंचर पार्क आपण बघतो आहे, हा आशिया खंडातला नंबर 1 रोपिंग असलेला ॲडव्हेंचर पार्क आहे. यामुळे लहान मुलांमध्ये, लहान मुलंच नाही, युवक, अगदी सर्व पिढीतले, सर्व वयाची माणसं याच्यामध्ये त्याचा उपयोग करू शकतील. याच पद्धतीने एक छान अँपीथिएटर या ठिकाणी आहे, ई लायब्ररी आहे, एक सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, सेमिनार हॉल आहे, असं वेगवेगळ्या गोष्टी असलेलं हे एक ॲक्टिव्हिटी सेंटर आहे. नाशिककर, मला तुम्हाला विनंती आहे की आपण निश्चितपणे एकदा तरी या उद्यानाला भेट द्या, सहपरिवार या. माझं आपल्याला आमंत्रण आहे. जय महाराष्ट्र.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.